आज सर्किट बेंचचा पहिला दिवस आणि आम्ही पहिली केस आज दाखल केलेली आहे. 25 पैसे रेट ठरलेला असताना 40 पैशांनी विकत घेतलेले आहेत. त्याचं नुकसान कोणाला झालं तर आपल्या दूध उत्पादकांना झालेलं आहे. कॅनचे रिपेअरचं कॉन्ट्रॅक्ट देताना असं टेंडर नाही काढलं, डायरेक्ट पैसे आधीच्या कॉन्ट्रॅक्टरला पैसे वाढून दिलेले आहेत. पण संचालक मंडळाने हे प्रकरण पूर्णपणे दाबून ठेवलं. ऐतिहासिक घटना आम्ही म्हणू शकतो की कोल्हापूर जिल्ह्यामधल्या बेंचचा पहिला दिवस आणि गोकुळवर अशा प्रकारचा खटला दाखल होणं.
कोल्हापुरातील गोकुळ दूध संघाची निवडणूक वर्षभरावर येऊन ठेपली आहे. तर याच गोकुळ दूध संघाचे संचालक मंडळ धोक्यात आले आहे. कारण कोल्हापुरात मुंबई उच्च न्यायालयाचे सर्किट बेंच स्थापन झाले. सोमवारी सर्किट बेंचच्या कामकाजाचा पहिला दिवस सुरू होताच पहिल्याच याचिका गोकुळ दूध संघावर दाखल करण्यात आली आहे. त्यामुळे गोकुळ दूध संघाच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले आहेत. गोकुळ दूध संघाची निवडणूक पुढच्या वर्षी होण्याची शक्यता आहे. मे महिन्यातच गोकुळचे अध्यक्ष बदलण्यात आले, परंतु कोल्हापुरात सर्किट बेंच सुरू होताच अवघ्या काही महिन्यात याचिका दाखल झाल्याने गोकुळवर टांगती तलवार आहे. ही याचिका कोल्हापूरच्या आजरा तालुक्यातील वडक शिवाले येथील एका दूध संस्थेचे संचालक असलेल्या प्रकाश बेलवाडे यांनी दाखल केली आहे.
मी पहिल्यांदा खरं तर माननीय देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री महाराष्ट्र आणि देशाचे आपले सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश गवई साहेब यांचा आभार मानतो. त्यांनी न्यायालय आमच्या जवळ आणून आमच्या भ्रष्टाचाराच्या विरोधातल्या लढाईला आणि न्यायाच्या लढाईला दुजोरा दिलेला आहे. आज सर्किट बेंचचा पहिला दिवस आणि आम्ही पहिली केस आज दाखल केलेली आहे, ज्यामध्ये गोकुळमध्ये 2021-22 या आर्थिक वर्षामध्ये, इतर वर्षासुद्धा झालेले आहेत 21 पासून 25 पर्यंत, पण त्याचं स्पेशल ऑडिट झालं होतं, टेस्ट ऑडिट झालं होतं. असा 21-22 वर्षामध्ये वारेमाप भ्रष्टाचार, अनियमितता झालेली होती. त्या विषयामध्ये माननीय न्यायालयामध्ये सुद्धा खटले दाखल झालेले होते, तक्रारी दाखल झालेल्या होत्या. अहमदनगर, आताच्या अहिल्यानगर जिल्ह्याचे विशेष लेखापरीक्षक मुजगुडे साहेब त्यांनी इकडे येऊन टेस्ट ऑडिट केलेलं होतं आणि त्यांनी त्यांचा रिपोर्ट सादर केलेला होता गोकुळ संचालक बॉडीकडे आणि दुग्ध विकास आयुक्तांकडे. पण त्यावर कायद्यातील तरतुदीप्रमाणे कोणतंही ऑडिट आल्यानंतर त्वरित गुन्हा दाखल होणं अपेक्षित होतं. हे ऑडिटचा रिपोर्ट जमा झाला होता 22 मे 2023ला. हे झाल्यानंतर 3 महिन्याच्या आतमध्ये याच्यातली रिकव्हरी झाली पाहिजे होती आणि त्यातलं रेक्टिफिकेशन झाल्याचा अहवाल हे येणाऱ्या इमिजिएट जी AGM असते, वार्षिक सभा, सर्वसाधारण सभा, त्यामध्ये त्यांनी मांडलं पाहिजे 2023च्या सभेमध्ये. पण संचालक मंडळाने हे प्रकरण पूर्णपणे दाबून ठेवलं. त्यामध्ये जी वसुली करायची होती ती कोणाकडून वसुली केली नाही. पर्यायाने माझ्या शेतकऱ्यांचं, जे दूध उत्पादक शेतकरी आहेत, त्यांचं नुकसान झालेलं आहे. वसुली न करता, कारवाई न करता हे प्रकरण दाबून ठेवलं आणि सहकार कार्यालयाच्या तरतुदी आहेत, 78 अ असेल, 81 असेल, 82 असेल, याचं उल्लंघन खुलेआमपणे केलेलं आहे. हम करे सो कायदा या पद्धतीने झालेला असल्या कारणामुळे 24, 23 आणि 24 या वर्षामध्ये तुम्ही दाखल केलं नाही आणि आता आम्ही त्यामुळे माननीय उच्च न्यायालयामध्ये हा विषय घेऊन गेलो की शासनाने, दुग्ध विकास विभागाने आणि संचालक मंडळाने दोघांनी संगनमत करून कायद्याचं उल्लंघन केलंय, गोकुळ दूध संघाच्या सभासदांचा विश्वासघात केलेला आहे आणि आर्थिक गैरकारभार जो झालेला आहे त्याची वसुली कोणती केली नाही. त्यामुळे आपण सदर संचालक मंडळावर गुन्हा दाखल करावा, यांच्यावर बरखास्ती करावी, यांच्यावर वसुली लावावी आणि प्रशासक नेमावा, अशी आम्ही मागणी आज उच्च न्यायालयामध्ये केलेली आहे. माननीय न्यायालयाने सदर प्रकरण चालवलं पाहिजे असं मान्य करून केस दाखल करून घेतलेली आहे. त्यामुळे ही ऐतिहासिक घटना आम्ही म्हणू शकतो की कोल्हापूर जिल्ह्यामधला बेंचचा पहिला दिवस आणि गोकुळवर अशा प्रकारचा खटला दाखल होणं.
काय नेमकी आर्थिक गैरव्यवहार काय नेमका?
आर्थिक गैरव्यवहार म्हणजे आपण जे फॉडर सीड म्हणतो, गवताच्या कांड्या जे जनावरांसाठी घेतो आपण, 25 पैसे रेट ठरलेला असं 40 पैशांनी विकत घेतलेले आहेत. त्याचं नुकसान कोणाला झालं तर आपल्या दूध उत्पादकांना झालेलं आहे. डोनेशन जे द्यायचे होते त्या संस्थांना चॅरिटेबल ऍक्टिव्हिटी किंवा दुधाचा व्यवसाय वाढेल अशा प्रकारच्या धर्मादाय किंवा पूरक ऍक्टिव्हिटी द्यायचं होतं, पण यांनी खाजगी व्यक्तींना डोनेशन दिल्याचं त्याच्यामध्ये दिसतं आहे. जाहिरातीचं कोणत्याही मीडिया प्लान न करता वाटेल तसं जाहिरातीचे जे खर्च दिलेले आहेत त्याचं कोटेशन घेतले पाहिजे होते, रेट कॉन्ट्रॅक्ट घेतला पाहिजे होतं, निविदा काढली पाहिजे होतं, असं काही न करता रेट कॅनचे रिपेअरचं कॉन्ट्रॅक्ट देताना असं टेंडर नाही काढलं, डायरेक्ट पैसे आधीच्या कॉन्ट्रॅक्टरला पैसे वाढून दिलेले आहेत. रूटच्या गाड्या देताना सुद्धा असं कोणतंही टेंडर काढलं नाही. म्हणजे मला वाटेल त्या माणसाला वाटेल तसं मी काम देणार असा मनमानी कारभार इकडे सुरू होता.
प्रथमदर्शनी कितीचा भ्रष्टाचार असेल असं तुमच्या मते?
हा करोड रुपयाचा भ्रष्टाचार, कारण की मुंबईतली वाशी जागा काही करोड रुपयाची आहे. 2017 मध्ये संचालक मंडळाने मुंबईमध्ये वाशी असलेल्या जागा कमी पडतीये, अजून एक्स्ट्रा जागा घेतली पाहिजे असा ठराव केला होता. इथपर्यंत ठीक होतं. 2021 मध्ये आणि चोरी छुपे कोणाला न कळवता, संचालक मंडळाला सगळ्यांना विश्वासात न घेता, सभासदांना सांगता बाहेरच्या बाहेर जागा घेऊन मोकळी झाले. जेव्हा लक्षात आलं आपल्याकडे कायद्याच्या चुकी झालेल्या आहेत, तेव्हा शासनाकडून परवानगी मागायला पत्र टाकलं की आम्ही अशी जागा घेतलेली आहे, तो आपली परवानगी द्यावी. परवानगी काय असते, कृती करण्यापूर्वीची परवानगी असते, घेतल्यानंतर परवानगी मागायला जाण्याचं काय कारण नसतं. तर त्यात सुद्धा प्रश्न झालेला असू शकतो, पारदर्शकता नाहीये असं ऑडिटरचा अहवाल आहे, त्यामध्ये किती प्रश्न आहेत त्याची पडताळणीच करता येत नाही ना. आता ह्यांना कार्यकारी संचालकांना 3 लाखापर्यंतचा अधिकार आहे, पण यांनी काय केलं, 3 लाखाची खरेदी नाही करायची, वर्षभरामध्ये 10,000ची केली, 15,000 केली, 20,000 केली, पळवाट काढली. हे का केलं तुम्ही? मग 25 पैशाची वस्तू तुम्ही 30-40 पैशाला का विकत घेतली आणि वाढीव दराने का विकत घेता? असे अनागोंदी कारभार यांनी केलेला आहे.
यांना तुम्ही आरोप कोणत्या आधारे करता आणि याचे पुरावे तुम्ही सादर केले आहेत?
वर्षावरती वर्षावरती.
हो, याचे पुरावे सादर केलेले आहेत. सदर प्रकरणातला 22 मे 2023 ला माननीय ऑडिटरने, विशेष लेखा परीक्षकांनी राज्य शासनाच्या टेस्ट ऑडिट जमा केलेला आहे, त्याच्यावर स्पेशल ऑडिट जमा केलेलं आहे, त्याच्यात त्यांच्या फाइंडिंग जमा केलेल्या आहेत. ह्यांच्या इंटरनल ऑडिटरने सुद्धा मान्य केलं की याच्या चुका झालेल्या आहेत म्हणून, आर्थिक अनियमितता झालेली असं गोकुळच्या इंटरनल ऑडिटरचा सुद्धा रिपोर्ट आहे, त्याचा सुद्धा आमच्याकडे पुरावा आहे. हे जवळजवळ 19 मुद्द्यांचं माझ्याकडे पत्र आता आहे, ज्या ठिकाणी आक्षेप ऑडिटरने कायम ठेवलेले आहेत. हे सफिशियंट पुरावे आहेत आणि हे त्यांनी मान्य पण केलेले आहे.
वर्षभरावरती गोकुळचे इलेक्शन आहे, अशा असताना निवडणुकीच्या तोंडावरती हे आरोप आपण करतात, याआधी आपण का दाखल केले?
या आरोप करण्यामागे तुमचं राजकीय काय असू शकतं का?
आमचं राजकीय काही नाही. कोल्हापूर जिल्ह्यातला मनमानी कारभार, भ्रष्ट कारभार कसं आहे, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मिया आणि भ्रष्टाचार हे एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. जो मिया 23 तास भ्रष्टाचार करतो तो 24व्या तासाला गोकुळमध्ये भ्रष्टाचार करणार नाही, याच्यावर तर माझा विश्वास नसल्यामुळे आम्ही चौकशी करायला सुरुवात केली. काय प्रकार आहे हा? तर मियाने या ठिकाणी भ्रष्टाचार करायला सुरुवात केली, दिसतं आलं क्षणोक्षणी हा भ्रष्टाचार अजून मनमानी पद्धतीने करता यावं म्हणून स्वतःच्या मुलाला तिकडे अध्यक्ष करून घेतला. अध्यक्ष झालेल्या गोव्याला फिरायला गेले. इथे लोकांचे इकडे रिजेक्शन वाढायला सुरुवात झाली. मागच्या 2 वर्षामध्ये आम्ही याच्यात का घुसलो? ह्याच्या आधी दुधाचं रिजेक्शनचं प्रमाण फार कमी होतं. गायी त्याच आहेत, म्हशी त्याच आहेत, तुमच्या गाड्या त्याच आहेत, गोकुळ तेच आहे, सगळं तेच आहे. मग अचानक रिजेक्शन का वाढायला लागलं? रिजेक्शन करायचं लोकांचं नुकसान करायचं. रिजेक्शन नुकसान कोणाचं होतं? त्या शेतकरी दूध उत्पादक नागरिकांचं. आता मला सांगा, गावामध्ये एक संवेदनशील विषय, सकाळी 6:30-7ला एखादं मयत झालं एखाद्या घरात, तरी त्या घरातील लोक सांगत नाहीत की लोक दूध, जनावर दूध जाऊ द्या, त्यानंतर आपण सांगू लोकांना, सगळं पळून व्हायला नको. एवढा लोकांचा आस्थेचा जवळचा विषय असताना तुम्ही त्याच्यावर टाळूवरचं लोणी खाताय. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला पैसे खायचे आहेत. तुमच्या भ्रष्टाचारासाठी, अशा इरेग्युलरिटीसाठी दूध उत्पादक शेतकऱ्यांनी आपलं रक्त आटवायचं हे चुकीचं होत आहे. त्यामुळे आम्ही शोधत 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 आम्हाला सापडलं. त्यामुळे याच्यात राजकीय काही विषय नाहीये. मी काय गोकुळचं संचालक नाही, काही नाहीये. हा विषय त्यांना थांबवला पाहिजे आणि ह्या पर्यायाने कोल्हापूर जिल्ह्यातली जी मनमानी कारभाराची पद्धत मियाने सुरू केलेली थांबली पाहिजे म्हणून आम्ही केले.
5 वर्षांपूर्वी गोकुळमध्ये सत्ता परिवर्तन झालं, तो दूध उत्पादकांचा फायदा व्हावा म्हणून दूध उत्पादकांनीच या नेत्यांच्या निवडून दिलेला आहे का?
पॅनलला निवडून
हो
आता त्यांच्याकडून असा कारभार अपेक्षित होता.
हो, आज त्यांच्याकडून असा कारभार अपेक्षित नव्हता. दूध उत्पादन काय वाटलं, काय भाकरी फिरवल्यानंतर फरक पडतो, थोडं चेंज झाल्यानंतर चांगलं कॉम्पिटिशन राहते आणि लोकांना फायदा होतो. तसं न होता यांनी रिजेक्शनचं प्रमाण वाढवलं, कॉन्ट्रॅक्टरला पाहिजे तसं कामं द्यायला सुरुवात केली, रेट वाढून कामं दिली, मनमानी कारभार केला, पारदर्शकता काही नाही. AGM कसे चालते आपण सगळे मीडियाने बघितलेलं आहे. AGMच्या बैठका कशा झालेल्या आहेत ना, तो सगळ्यांचे आवाज दाबण्याचे प्रकार झालेले आहेत. प्रत्येक गोष्टीमध्ये आता आम्ही सुद्धा गेले 15 दिवस पत्र दिलेली आहेत, पण अध्यक्षांना विचारून, अहो साध्या पत्राचं उत्तर तुम्ही अध्यक्षांना विचारून देणार, ह्याला काय अर्थ आहे? म्हणजे पारदर्शकता नावाचा प्रकार आहे की नाही? कलम 32 ने आम्हाला जो अधिकार दिलेला आहे सहकार कायद्यातला, तो अधिकार तुम्ही पायदळी का तोडवता? महाराष्ट्रामध्ये तुम्ही कुठले उत्तर दिले म्हणता की माहितीचा अधिकार आम्हाला नाही. तुम्ही जर चोरी करत असाल तर सगळं ओपन ठेवा, ओपन ठेवायला तुम्हाला काय अडचण आहे?
आता यापुढची
26 तारखे दिलेली आहे, मंगळवार.
तुम्ही कुठल्या डेअरीला सदस्य?
मी स्वतः संचालक आहे, महादेव सहकारी व्यावसायिक दूध संस्था, वडकशिवाले, तालुका आजरा. तिथला संचालक या नात्याने मी खटला दाखल केलेला आहे, कारण की यांचा भ्रष्टाचाराचा परिणाम डायरेक्ट माझ्या डेअरीवर आणि माझ्या डेअरीचा दूध उत्पादकावर होतो.
रोजचं दूध किती जातं?
आमचं 200 लिटर ॲव्हरेज आहे.
कधीच?
वार्षिक. 1994 पासून स्थापना आहे आमची. जुनी डेअरी, म्हणजे नवीन स्थापन करून यांच्यावर कारवाई करतो असं नाही. हे भ्रष्टाचाराची यांची जी पद्धत, DNA मध्ये यांचा जो भ्रष्टाचार आहे तो संपवण्यासाठी आम्ही लढतो आहोत आणि ही सदैव लढाई करतो. प्रकाश बेलवाडे, अध्यक्ष Garjana Sanghatna आणि संचालक महादेव सहकारी दूध व्यावसायिक संस्था, वडकशिवाले, तालुका आजरा.
एकीकडे गोकुळचे अध्यक्षपद वादाच्या भोवऱ्यात सापडले होते. त्या पदावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मंत्री हसन मुश्रीफ यांच्या चिरंजीवांची वर्णी लागली. मात्र याच अध्यक्षपदासाठी सहकारात राजकारण आणण्याची चर्चा सुरू असताना दुसरीकडे आता बेलवाडे यांनी गोकुळ दूध संघाच्या संचालक मंडळावर भ्रष्टाचाराचे आरोप करत याचिका दाखल केल्याने जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. lokmat.comसाठी कोल्हापूरहून दुर्वा दळवी यांचा रिपोर्ट.